छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील इंद्रगडी प्राथमिक शाळेत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती शुक्रवार दिनांक बारा जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसंच पत्रकार दिनानिमित्त स्थानिक पत्रकार बांधवांच्या सन्मान सोहळ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व पत्रकार बांधव आणि प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. शाळेचे मुख्याध्यापक भरत सुपेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोमल मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर आणि जिजाऊंची वेशभूषा साकारलेल्या विद्यार्थिनींनी महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन केलं आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि श्रीफळ फोडलं. प्रारंभिक कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख मान्यवर, पत्रकार बांधव आणि वेशभूषा साकारलेल्या विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींनी गायलेल्या स्वागत गीतानं करण्यात आली. प्रास्ताविक संदीप मोरे यांनी केलं. त्यानंतर पत्रकार दत्ता जोशी आणि शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद तसंच वृत्तपत्राचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे जीवनकार्यावर प्रकाश टाकून आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा शाळेतील अथर्व लकडे, संचिता मोरे, भक्ती मोरे, उत्कर्षा मोरे, रुद्राणी मोरे, सोनल मोरे, जान्हवी गायकवाड, नकुशा पायगव्हाण, लक्ष्मी मोरे या विद्यार्थ्यांनी साकारून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते. कार्यक्रमासाठी ज्येष्ठ पत्रकार दत्ता जोशी, जाकीर मुल्ला, संजय जोशी, गणेश शिंदे, राम जोशी, अक्रम देशमुख, किरण मोरे आदींची उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुजा मोरे, गौरी चव्हाण, सारिका बोलकर, मयुरी चव्हाण या शाळेच्या विद्यार्थिनींनी केलं तर आभार सना तडवी हिनं मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक भरत सुपेकर, कय्यूम शहा, अमोल चौधरी, संदीप पिवळ, संदीप मोरे, विजय सावदे, योगेश पवार, प्रशांत देशमुख, रोहिदास मोरे, रामधन सोनुने, कुलदीप नागे, अनिल घुंगरड, सविता पवार, रुपाली पाटील आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले होते.
होतं. आज ती संधी चालून आली. मी नेहमी ऐकत आले, शुभ जन्मवाद हा दुसऱ्याच्या घरात का? याचं कारण काय? आजची आई सक्षम नाही का शुभ घडवायला? का ती घाबरते शुभ वाढवायला? कारण तिला भीती वाटते की लोकांच्या हितासाठी मी माझ्या मुलाचा जीव का धोक्यात घालू? अरे पण जो मरणाला भीत भीत जगतो तो कधीच मेलेला असतो, पण जो मरणाशी दोन हात करतो तो कधीच मरत नसतो. तुम्हाला सांगते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचंच लागतं, तेव्हाच बलबलांची शिर आपल्या पायावर झुकते. तो फार धामधुमीचा काळ होता. MAHARASHTRA चौबाजूने शत्रूने वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत, आया बहिणींवर अत्याचार करीत. तसे पाहिलं तर या कुठल्याही गोष्टीची आम्हाला जड पोचत नव्हती, कारण आमच्याकडे कुणाची जागीर होती?
नोकर चाकर, धन दौलत या कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती की ज्या गोष्टीमुळे जीवावर उदार होऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करावी. पण हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ती आमच्या मराठी रयतेसाठी, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी व आया बहिणीची अब्रू वाचवण्यासाठी शिवरायांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली व त्यांनीही वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. र मराठी रयतेच्या न्याय हक्कासाठी, स्वाभिमानासाठी व सन्मानासाठी तो आयुष्यभर शत्रूशी झुंजत राहिला. या.
आजचा हा दिवस स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून, जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून राजमाता जिजाऊ जयंती. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रतापशाली संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आज मातेचा जन्मदिवस आहे. या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आज मातेचा जन्मदिवस. आई ही जगातील सर्वात मोठा योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, सहनशील, सहनी सहनशील, जिद्द, संयम यांचा संग्रह म्हणजे आई होय. आणि या सर्व गुणांचा सर्वात मोठं उदाहरण म्हणजे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊंनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले. अन्यायाचा पर्दाफाश करण्यासाठी स्वराज्याचे सरकार स्थापन करणे हे त्यांना कळले, तेव्हाच त्यांनी स्व- शिवाजी महाराजांवर नितांत श्रद्धा ठेवली. राजमाता जिजाऊ जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी MAHARASHTRA तील विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील सिंदखेड गावी झाला. त्या लखुजी मराठा राव जाधव यांच्या कन्या होता. सिंदखेडमध्ये त्यांनी राजकारण आणि युद्धकलेत प्रभुत्व.
दोन या अशा महान व्यक्ती आहेत की ज्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत, दोन्ही व्यक्तिमत्व इतकं महान आहे. राजमाता जिजाऊंनी आपल्या हिंदू धर्मियासाठी ज्या सुपुत्राला जन्म दिला असे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद यांनी अमेरिकेमध्ये जाऊन त्या काळामध्ये इंग्रजीमध्ये भाषण करून बंधू आणि भगिनींनो या शब्दांनी जेव्हा भाषणाला सुरुवात केली होती त्यावेळी अमेरिकेमध्ये सुद्धा अक्षरशः टाळ्यांचा कडकडाट झाला होता. असे स्वामी विवेकानंद यांची जयंती आपण या ठिकाणी आज मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी करीत आहोत. या शाळेचे आणि शाळेतील सर्व शिक्षकांचे खरंच कौतुक करण्यासारखं आहे. कुठलाही कार्यक्रम असो, अतिशय शिस्तबद्धपणे या शाळेतील शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांकडून करून घेत असतात.
N T V news Marathi प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा, जिल्हा Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.